गोष्टीचे नाव आहे आर्मी हॉस्पिटल. हे एक महाविद्यालयीन जीवनातील वयाच्या एक सुंदर आठवणींपैकी एक आहे. आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आम्ही जंगलात कॅम्पिंगसाठी गेलो होतो. थोडी थंडी होती, त्यामुळे रात्रीच्या वेळी आम्ही गाणी, नृत्य आणि खेळ असे काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. कॅम्पफायरचे आयोजन आम्ही केले होते आणि लाकूड गोळा करण्याचे काम मला आणि माझ्या मित्रांना देण्यात आले होते. जंगलात जाऊन लाकूड गोळा करत असताना मी अचानक जंगलाच्या गडद सौंदर्यात हरवून गेलो. अचानक आकाश गडद झाले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. ढगांच्या सततच्या गडगडाटामुळे मला झाडाखाली उभे राहणे योग्य वाटले नाही आणि जवळच्या घराच्या शोधात मी एका दिशेने धावू लागलो. मला दूरवर लाल विटांनी बांधलेली एक भव्य इमारत दिसली. ही इमारत पूर्णपणे प्रकाशाने उजळली होती आणि त्यात दूरवरून खूप सारे लोक दिसत होते. मी पटकन इमारतीत धाव घेतली आणि माझ्यासमोर असलेल्या एका सुंदर सिस्टरशी धडकलो. सिस्टरने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, "तू खूप ओला झाला आहेस, तुला थंडी वाजेल. तू डाव्या साईडला चेंजिंग रूम आहे, त्या खोलीत जा आणि त्याला सांग की सिस्टर जेनिफरने मला कोरडे आणि स्वच्छ कपडे देण्यास सांगितले आहे. ती तुम्हाला कपडे देईल." मी जेनिफरकडे पाहिले. मला नेमके काय करावे हे समजत नव्हते. जेव्हा सिस्टर जेनिफरने माझी स्थिती पाहिली तेव्हा ती हसली आणि म्हणाली, "आधी तुम्ही तुमचे तोंड बंद करा, नाहीतर डास तोंडात शिरेल." सर हिला सिस्टरने सुचवलेल्या दिशेने जाण्यासाठी मी हळूच होकार दिला. मी फक्त 10 पावलांवर असताना कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. आश्चर्यचकित होऊन मी मागे वळलो आणि आर्मी गणवेशातील एक तरुण माझ्यासमोर उभा राहून हसत असल्याचे पाहिले. माझ्या चेहऱ्यावरील आश्चर्याच्या ढगाने तर घर केले होते, जे पाहून तो तरुण हसला. "मी कॅप्टन प्रताप आहे आणि हे आपल्या देशाचे लष्करी रुग्णालय आहे," तो नम्र व ठाम आवाजात म्हणाला. कॅप्टन प्रतापच्या शब्दांनी मला आश्वस्त केले. मी हळूहळू सामान्य होत गेलो आणि मी कॅप्टन प्रतापला सिस्टर जेनिफरबद्दल काही गोष्टी सांगितल्या. हे ऐकून कॅप्टन प्रतापच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय स्मित पसरले आणि तो म्हणाला, "तर सिस्टर जेनिफरला देखील भेटला आहात तुम्ही?" "हो. काय म्हणताय?" "काही नाही, मी तुम्हाला कोरडे कपडे देतो, ते बदलतो, नाहीतर खरोखरच थंडी पडेल." आणि मी कॅप्टन प्रतापच्या मागे असलेल्या एका मोठ्या खोलीत पोहोचलो. खोलीवर हिरवे पडदे होते. एका बाजूला एक मोठा बेड आणि त्याच्यासमोर एक सोफा होता. मध्यभागी एक टेबल होते, ज्यावर दोन चष्मा, ब्रँडीची एक मोठी बॉटल आणि एक किंवा दोन मासिके होती. खोलीच्या एका कोपऱ्यात एक मोठा कपाट ज्यातून कॅप्टन प्रतापने आकाशी रंगाचा कुर्ता-पायजमा घेतला. त्याने मला खोलीतून बाहेर काढले आणि बाथरूमकडे बोट दाखवले. बाथरूममधून मी बाहेर पडताच मी भिंतीकडे पाहिले. तो मोठ्या प्रमाणात रक्ताने भिंत माखलेली होती. हे पाहून मला धक्का बसला आणि मी बाहेर धावलो. पण मला स्वतःला स्नानगृहातील आरशात पाहून तर धक्काच बसला. माझे संपूर्ण शरीर आरशात दिसत होते, पण माझे डोके माझ्या शरीरातून गायब होते. मला भीती वाटली आणि मी बाथरूममधून बाहेर पडलो. कॅप्टन प्रताप हसले आणि म्हणाले, काय झाले ओ? तुम्ही अजून मला तुमचे नाव सांगितले नाही. बाहेर खूप पाऊस पडत आहे, पण तुम्हाला का जायचे आहे हे मला समजत नाही. कॅप्टन प्रताप, तुमच्या शौचालयातील एक भिंत रक्ताने भरलेली आहे आणि तुमच्या स्नानगृहातील आरसा देखील. काहीतरी विचित्र आहे. मला माझे पूर्ण शरीर दिसत होते, पण माझे डोके गायब होते. मी इथे अजिबात थांबणार नाही. मी पावसात भिजून माझ्या छावणीत जाईल. मी खोलीच्या बाहेर दरवाजाच्या दिशेने चाललो की लगेच पाठीमागून "थांबा." कॅप्टन प्रतापने कडक आवाज केला. आता तुम्हाला सर्व काही माहीत झालं आहे. म्हणजे? काय म्हणताय? माझा आवाज भीतीने थरथरत होता. त्याचा अर्थ काहीही असो, जोपर्यंत मी तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही. मला काहीतरी सांगायचे आहे तुम्हाला. ते अजून कोणाला माहीत नाही. मी भीतीने सुन्न झालो होतो. नाही, अजिबात नाही. तुम्ही मला घाबरण्याची गरज नाही. सैनिक प्रत्येकाच्या संरक्षणासाठी असतात. मी तुमचे रक्षण करीत आहे. कॅप्टन प्रतापच्या आवाजात कोमलता होती. या माझ्या बरोबर या सोफ्यावर बसा. मी तुम्हाला एक कथा सांगेन. कथा संपताच मी तुम्हाला जीपमध्ये तुमच्या छावणीत सोडतो. असे असले तरी कॅप्टन प्रतापचा आवाज ऐकून मी किती अस्वस्थ होतो. मी जाऊन त्यांच्या शेजारी बसलो. कॅप्टन प्रताप म्हणू लागले. शत्रूने फसवून आमच्या रुग्णालयाला आपले लक्ष्य बनवले होते. आपल्या सैनिकांच्या वेशात शत्रू देशातील दोन सैनिक आपल्या स्वतःच्या जखमी सैनिकांपैकी एकाला घेऊन आले. तो जखमी झाला आणि आपल्या देशाच्या सैन्याने त्याचा खूप शोध घेतला, पण तो सापडला नाही. कदाचित कट रचण्याचा एक भाग म्हणून तो जखमी होताच घुसखोरांनी त्याला कुठेतरी लपवून ठेवले होते.
अचानक त्यांच्या हरवलेल्या सैनिकाला त्यांच्या रुग्णालयात पाहून सर्वांना खूप आनंद झाला आणि पुढील चौकशी न करता रुग्णालयातील अतिथी कक्षाला जखमींना घेऊन जाणाऱ्या लोकांना सामावून घेण्याची परवानगी देण्यात आली. ते सैनिक रुग्णालय उडवण्याच्या उद्देशाने आले होते. अचानक एक स्फोट झाला तेव्हा त्या सैनिकावर उपचार सुरू होते आणि एका क्षणात संपूर्ण रुग्णालय उद्ध्वस्त झाले. मी कॅप्टन प्रतापला म्हणालो, रुग्णालय तर अतिशय चांगल्या स्थितीत आहे. माझ्या शब्दांकडे दुर्लक्ष करून कॅप्टन प्रताप पुढे म्हणाले, त्या स्फोटात कोणीही जिवंत उरले नव्हते. भिंतीवर पडलेले रक्त त्या स्फोटात मरण पावलेल्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचेही होते. होय, पण मला हे रुग्णालय भग्नावस्थेत दिसत नाही. प्रत्युत्तरात कॅप्टन प्रतापच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय स्मित पसरले आणि त्यांचा चेहरा विचित्र भावांनी भरलेला होता. मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले. तरीही मी विचारण्याचे धाडस केले, त्या स्फोटात तुम्ही कसे वाचले गेलात? हे ऐकून कॅप्टन प्रताप हसले आणि माझ्याकडे पाहून म्हणाले, ही कथा फक्त 10 वर्षांपूर्वीची आहे आणि मी 50 वर्षांपूर्वी मरण पावलो आहे. पुढे तो काय म्हणाले मला माहीत नाही. जेव्हा चेहऱ्यावर ओलसरपणाची भावना झाली तेव्हा मी झोपेतून उठलो आणि माझे सर्व वर्गमित्र आणि शिक्षक माझ्या भोवती उभे होते. डोळे उघडताच मी म्हटले, देवाचे आभार. मी बेशुद्ध पडलो होतो का? हो, तू जंगलात गेला होता. जेव्हा सगळे परत आले आणि तू आला नाही, तेव्हा आम्ही सगळे तुम्हाला शोधण्यासाठी एकत्र आलो. खूप दूर गेल्यानंतर आम्हाला एक जीप येताना दिसली, ज्यामध्ये एक सैनिक तुम्हाला मागच्या सीटवर टाकून आणत होता, आपल्या छावणी शोधत शोधत येत होता. त्यांनी आम्हाला सर्वांना त्यांच्या जीपमध्ये बसवले आणि कॅम्पपर्यंत सोडून निघून गेले. आम्ही त्यांना रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते म्हणाले की सध्या थांबू शकत नाही, हे एक महत्त्वाचे काम आहे. जेव्हा आम्ही तुम्हाला बेशुद्ध पडल्याबद्दल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्याबद्दल विचारले, तेव्हा ते म्हणाले, अभिषेक तुम्हाला सांगेल आणि तो तुम्हाला जे काही सांगेल ते सत्य असेल. जिज्ञासू डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहून मी हलक्या आवाजात विचारले की त्यांचे नाव कॅप्टन प्रताप आहे का? हो, सरांनी मान डोलावली. मी सर्वांना तिथे चालायला सांगितले जिथून त्यांनी जीप येताना पाहिली होती. सुरुवातीला सर तयार नव्हते, पण बऱ्याच समजावणीनंतर त्यांनी होकार दिला. आम्ही सकाळी तिथे गेलो तेव्हा मी त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले. अर्धा जळालेला भग्नावशेष होता. त्याच्या एका तुटलेल्या दगडावर आर्मी हॉस्पिटल असे लिहिलेले होते.
गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.